वाव, बोल की.
हां, कर कर.
हा.
तर हे बघा, अशी बाग आहेत आमच्या इथं.
<laughs> मोडलं.
आता असा दुखणार आहे ना. आम्ही ना, मी कालच्या व्हिडिओमध्ये बोलले होते, तर ही बाग आम्ही हीच बाग खंदायला यायचो आम्ही. ती अख्खी बाग लई मोठी आहे. तर ही अशी हे ना असं टिकावाने खोऱ्याने असं पूर्ण एवढी अख्खी बाग खंदायची, तर 100 रुपये भेटायचे. तर दिवसाचं 5, 4, 5, 6 अशा बागा व्हायच्या.
जंगल असल्यागत वाटतंय ना.
आम्हाला काय वाटत नव्हतं पहिले. करकट आहे कांचनाचा व्हिडिओ.
कंचना, आमच्या काकाच्यात कंचना शिरली हो काका.
बघा, असं वातावरण आहे एकदम मस्त.
झोप वाटतंय ना.
झोपावंसं वाटतंय. खूपच छान वातावरण आहे. फिरायला आलं ना भाकरी बिकरी घेऊन, इतकं भारी वाटतंय ना. हे असं आहे. तिकडं इकडं इकडं गेले ते लेकरं. हां, तर चला आम्ही जातो आता पुढं अजून, कारण आमच्याकडे वेळ नाही एवढा, लई उशीर झाला. परतच्या वेळेस आल्यावर पूर्ण दाखवू. व्हिडिओ काढायला कोण काय नका म्हणत नाही. मेरी राधा होके अपना श्याम भूल गई, सॉरी सॉरी व्हेरी सॉरी तेरा नाम भूल. इकडे लेकरं बसले ते. काय झालं?
आम्हाला नारळ घेऊन इथं लय आपल्याला. एक नारळ घेऊन पान बांधलं
ते नारळ काय केला?
एवढी नारळ खोबरं ह्यानी असं मारून मारून फेकून दिला.
सगळी पशी आहे. नाही ग, सगळी पशी होता, सगळी पशी काय.
नाही.
माया नारळ काय केला?
माझ्यापासून होता तो ह्याला दिलता बाबा. मी नव्हता घेतला.
शंभू, नारळ काय केला?
उचलला नाही का तू तिथला?
तिथं ठेवला, त्या पापडाला दगड हाणत होता, मग मला माहिती नाही.
नाही.
तुला हातात घे म्हणलं होतं का नाही मी?
हाय तसा होता.
मास्क्या.
मग तिथंच असल.
तर इथं बघा, आमचा शंभू चाललेला आहे. इथं अशी बाग आहे इकडं.
तिला
आणि आम्ही ना मेन म्हणजे इथं सरपण काढायचं एवढ्या आतमध्ये शिरून, मग आम्ही सरपण काढायचो.
काय करत होती ऋतुजा? मी की वेणी घालत होती तर ती म्हणते टकलं तुझ्या
नाही बा, टाक खाली. इथं सरपणाला यायचं आम्ही.
कैर काढून घेऊन या तुमचे.
आता इथं मरणाचं सरपण आहे, कोणी सरपणाला येतच नाही. तर बघ इथं वारुळ आहे अलीकडे. मेरी राधा है अपना.
ए, वाळू का तिथं? ते बघ.
वाळू नाही ते
गुटी आंबे.
शंभू, मला वरडता येत नाही रे, वरडू नको रे.
माझ्या हाताला येणार नाही, गडद पडलं.
मागच्या वेळेस रानात गेलो आपण शेपू चिरत होतो, या वेळेस नारळ.
बाबा.
चला फिरा,
कसला बाबा मम्मी नको बरं येत ना.
चला आता. नाही जातो माझा.
मला लय भीती वाटतं.
हा, तिला मी असले की देईन मी.
त्याला लय बेकार कापले.
माझं तर पाय तिथंच.
चाक मोडून पडलाय बरं का इथं. कडे कडे. काय आहे? चाक मोडून पडलाय तिथं. ए, चल का.
बेडकं बघा बघ बसलं. बेडकं
बेडकं बघा.
सगळे चप्पल काढू नको माझी, दोनदा झाली.
इकडे बेडकं बघा, बेडकं बघा. कोण आहे?
व्हिडिओ चालू आहे बर का.
चला की.
हा बघ. व्हिडिओ.
चल की, चल ना. मग तर हे कोण जायचं का?
ओ कोथिंबीर सगळी तोडून आली.
इकडे दिसायला, तिकडे एक बी नाही इकडे.
फिरतोय चल.
आंबे.
पटांगण पटांगण पळायला.
गोटे आंबा आहे का तिकडं?
गुटी आंबा तिथं आहे.
कुठं आहे की
काकू भीती वाटायच्या साईडने नेलीस का?
बघ, आंब्यात झाडं दिसली का? मोठा आंबा, गुटी आंबा.
व्हिडिओ चालू आहे का?
हम्म.
तिकडं आणि इकडं का?
ती आहे गोटे आंबा काकू.
चकुला तर एक बी चकू नाही.
काकू काय एवढं एवढं खायचा तोंडात टाकून.
गुटी आंबा म्हणजे कसला आंबा असतोय ग तू? कोण येईल?
अयो पडले.
चिकन करायला असली बागत ती फिरते, पळायला लागली का आपल्या बागात फिरून म्हणून पळायला लागली.
हम्म.
काय करते त्याने?
पहिल्यांदा फिरायला लागलोय काकू असं आता गेल्यापासून.
मी
आता असायची तर आपण 5 वाजता इकडे फिरायचं का नाही?
आका असायची का आमच्या आका असायच्या का तेव्हा आम्ही अख्खी ही बाग असं रोज रस्त्याने असं फिरायचो, रस्ता काढत गवत काढत कायम
आज पहिल्यांदा फिरतोय.
आज पहिल्यांदा असा झालं.
रोज असं फिरत
मवळा इकडे या.
बापरे बाबा.
आहे का पाणी? ठीक आहे इकडे.
ए काकू चुकीचा नारळ होता.
आंब्याच्या झाडाखाली आंबे.
आता काय झोपून जायचं काही इथं.
त्यांनी काय म्हणते, आता काय झोपून जायचं का?
आता मारा आपण करतो.
आता जायचा रस्ता कसा गावायचा?
इकडे आहेत बागा झाड.
5 मिनिटं.
एका माझं पहिलं
तिथून फिरावं रे.
ओ गो गो इकडून.
तिथं नारळ बघ बरं ते नाही तिकडलं नारळ बघ.
चल.
तुझं थांब थांब, ते हाय ते दोन टाकून देतील ते, थांब.
काकू
उतप टाकलाय आंब्यावर,
इकडं बघ.
रक्त टाकले आंब्यावर.
थोबड बंद कर.
ते बघ रक्त टाकले आंब्यावर.
बापू एकी बट्या
आंबा टाकलाय.
चला तुझी का.
बघ बायडे.
तिकडून उभा रस्ता होता, इकडून वाकायचं आणलंय बाहेर.
हा तू आणलं.
बाहेर म्हणजे इकडून यायचं, इकडून यायचं.
मी आता चटणी करणार टाकलं ह्या खोबऱ्याची.
कुठलं?
आपल्या सोन खोबऱ्याची.
ए, थांब मी आहे इकडं.
मी आईले मारतो. इथनं वाट आहे गुळवे.
हा.
नारळ ते कुठून दिसते झाड ते त्याच्या त्याच्या निकब्यानं चला.
माझं नका घेऊ लटकायला.
हम्म.
माझं नका घेऊ लटकायला लागलेलं.
शंभू.
गाजले बिजले तर माझ्या मैत्रीण नंतर काय योजने असं भिकारी
तू आयडी खोलायची आणि तोच व्हिडिओ उचलून तुझ्या आयडीवर टाकायचा.
मी करणार आहे आता स्टार्टिंग लॉक काढायला.
तुझा फोन आला. आपल्या कुठून रोड आहे ते काढायला लागला रोड. हो छोटे छोटे माणसं असं फटायला लागले ते पण.
लोक चालू आहे का नाही?
होय.
आपल्या
लंबे लंबे बाल बांधते ना जरा, तेल लावल्यामुळे लय चिपकेलं ते.
<laughs>
तिकडं कुठं आहे?
त्या दिवशी हे मंगळसूत्र घेतलं काय?
रोड आहे.
छान आहे. कुठनं अडचणीत न्यायला लागतो तुम्ही. हो.
माझ्या सँडल आहे.
जे पहिल्या नंबरला चालते त्यांनी प्लीज बघून चालावं.
माझी पॅन्ट आहे ना.
आम्ही पण तुझ्या मागं आहे आता.
घेतलेली बाबा काढायचा कळणार.
<laughs>
सोनाची बटे खटायला लागली इथं. आहे काकू. चल काकू, काय टेन्शन नाही, काकू आहे आमच्या संग.
काकू जिंदाबाद आहे. काकू असले आम्हाला कोणाचीच गरज नाही.
ज्या माझं वान्या लागलाय ती कुणालाच घेत नाही.
कुठं इथून बाहेर?
होय? ज्याच्या मागं वान्यार लागलाय ती कुणालाच घेत नाही.
का तर आमच्या काकूने तिचं लग्न झालं वाढणारी अशी फाईट केलेली. <laughs> काकू सांगितली का नाही ती स्टोरी?
मला भीती वाटायली. अगं बाहेर पडायला रस्ता कुठं नाही आपल्याला.
काय अगं चला
1 2 3 स्टार्ट.
आणि जाऊ नाही ना बाहेर.
होय.
हो का, आपण आलो की खाली काय. संगीता आणि माझा इथं धुमाकूळ असायचा नसता. आता तिथं झोपले आम्ही आता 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 आत शिरायचं त्या पटांगणाने आतमध्ये शिरायचं तिकडं माळाने आणि तिकडे व्हिडिओ करायचे.
लय थकलो, पाणी आणाय पाहिजे होतं ना.
पाणी आणायला पाहिजे होतं ना.
माझी काय कॉपी कर आ आपली ना.